हाय फ्रेंड, चला तर हिरवलीला या आमच्याकडे. तर मी बनवलेलं आहे पातेलाभर चिकन. तर कोणाकोणाला आवडतं चिकन? तर आमच्याकडे आहे हिरवळीचं सण. तर मी बोलवलं आहे माझ्या नंदेला, आत्या सासूला. तर माझ्याकडे आलेली आहेत पाहुणे. इकडे बघा, एकीकडे कोशिंबीरची तयारी चालू आहे आणि चिकनसुद्धा चेक करतात की कसं झालेलं आहे. तर इकडे आहेत माझ्या आत्या सासू आणि त्या बसलेल्या ननंद. तर आत्या सासू माझे वड्यांची तयारी चालू आहे. आज बनवायचे आहेत आपल्याला छान असे वडे. आणि इकडे थंडा देते मी त्यांना सगळ्यांना. तर माझं कामसुद्धा ते करत आहेत, मला मदत करत आहेत. जेवायला मी बोलवलेलं आहे, पण पाहू शकताय सगळं काम त्यासुद्धा करत आहेत. ते ह्या आत्या सासू गोले बनवतात वड्यांचे. इकडे माझी आहे जाऊबाई आणि छान तयारी चाललेली आहे आमची. तर वडे कोणाकोणाला आवडतात? चला फटाफट या खायला. तर आता आम्ही टेस्ट घेणार आहोत वड्यांची. गरम गरम वडे तर खूपच छान लागतात. तर चला या तुम्ही पण टेस्ट करायला. तर सर्वांनी तर खाऊन झालेत. तर हा आहे गरमागरम छान असा तांदळाचा वडा. तर गरम खूप आहे म्हणून माझ्या हातातून सटकला आहे. तर मी खाणार आहे चिकनमध्ये. टेस्ट करूया आपण, खूप छान लागतो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. कमेंट नक्की करा, मलाही समजेल की व्हिडिओ कसा चालला आहे. या आहेत माझ्या ननंद, ही आहे माझी जाव आणि ही आहे आत्या सासू. तर टेस्टिंग चाललेली आहे त्यांची आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत टेस्ट घेणार आहे चिकनची. चिकन मीच बनवलेलं आहे. इकडे माझी दोन्ही मुलं जेवायला बसलेली आहेत. तर खूप लेट झालेला आहे म्हणून त्यांना पहिलं दिलं जेवायला आणि माझ्या ननंद कोशिंबीरची तयारी करतात. इकडे लाईट जाते अचानक आणि मग मोबाईलचं टॉर्च लावून मग जेवण बनवायला झालं. तर इकडे चढवलेलं आहे कुकर आणि माझं जेवण रेडी झालेलं आहे. तर इकडे बसलेले आहेत हॉलमध्ये जेंट्स लोक सर्व आणि इकडे बसली माझी सासूबाई. तर त्यांनीसुद्धा त्यांच्यासोबत जेवण घेतलेलं आहे करायला. आणि इकडे रूममध्ये बसलेली आहे आमची लेडीज फॅमिली सगळी. तर या जेवायला. कसं आहे कसं वाटलं आमचं व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आणि इकडे पाऊस आलेला आहे खूप. तर मी घेतलेलं आहे भांडी वगैरे सर्व आवरून छान असं फटाफट, कारण मग सकाळी खूप गडबड होणार, त्याच्यासाठी 2 टब भांडे झालेले आहेत आणि मी घासून घेतलेले आहेत. तर इकडे किचनसुद्धा मी साफ करून घेतलेलं आहे रात्रीच, कारण मग सकाळी नको गडबड. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सबस्क्राईब करा अँड फॉलो करा फेसबुकवर असाल तर. Bye bye.